महाराष्ट्रातील नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांमध्ये अनेक ठिकाणी गोंधळ, राडे आणि गैरप्रकाराचे धक्कादायक चित्र उघड होत आहे. मतदान केंद्रांच्या परिसरात कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या मारामाऱ्या, ढकलाढकली आणि गोंधळाचे व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहेत. मात्र सर्वात मोठा प्रश्न असा की या गंभीर घटनांकडे निवडणूक आयोगाकडून अद्याप कोणतीही ठोस कारवाई किंवा अधिकृत भूमिका घेतली गेली नाही. त्यातच काही ठिकाणी खुलेआम पैशांचं वाटप केल्याचेही आरोप भाजप कार्यकर्त्यांवर झाले. पैशांच्या व्यवहाराचे व्हिडिओही समोर आल्यानं लोकशाही प्रक्रियेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. यावेळी स्वतः काही उमेदवार आणि कार्यकर्ते मोबाईल घेऊन मतदान केंद्रात प्रवेश करताना दिसले. इतकेच नाही तर लहान मुलांना मतदानासाठी पाठवून त्यांच्याकडून बटन दाबून घेतल्याचेही धक्कादायक प्रकार उघडकीस आले. कायद्याची आणि निवडणूक प्रक्रियेची अशी उघड उघड पायमल्ली होत असताना प्रशासन कोणतीही धडक कारवाई करताना दिसत नाही. मतदानाच्या दिवशीच एवढा गोंधळ, भांडण आणि हाणामारी होत असेल तर कायदा आणि सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न उभा राहतोय. पूर्वीही निवडणुका होत होत्या, पण इतक्या मोठ्या प्रमाणात कायद्याचं उल्लंघन, खुलेआम गैरप्रकार आणि गुंडगिरीची उदाहरणं ही क्वचितच दिसत होती. मात्र आता परिस्थिती बदलली आहे. कायद्याचा धाक कमी झाल्याचं स्पष्टपणे जाणवतंय. निवडणूक आयोग आणि प्रशासन यावर कोणती निर्णायक पावलं उचलणार आणि मतदारांचा विश्वास परत मिळवण्यासाठी कोणती तात्काळ कारवाई करण्यात येईल, याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.